मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूनी एकवटतो याचं एक या चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असत पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खर तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्ख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येतानाही आलं परंतु आ, आता काही स्क्रीनवरती आठपा